ST महामंडळाची बस म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती लाल परी. पण आता या लाल परीची जागा ही ई शिवाई बसनं घेतलेली आहे. छत्रपती संभाजीनगर आगारामध्ये पहिली ई शिवाई बस दाखल झालेली आहे. ही बस पूर्ण इलेक्ट्रॉनिक असून या बसमध्ये काय काय सुविधा आहेत, कशी ही बस चालते याविषयी जाणून घेऊया सविस्तर माहिती.
मी लक्ष्मण लोखंडे, आगार व्यवस्थापक, राप छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक 1. आपल्या आगारासाठी राज्य परिवहन महामंडळाकडून 5 shivai bus प्राप्त झाल्या आहेत. तसेच 5 shivai bus ह्या पुणे येथील आगारासाठी प्राप्त झाल्या आहेत. सदरील बस ह्या छत्रपती संभाजीनगर ते पुणे या मार्गावर प्रत्येक 1 तासाच्या अंतराने धावणार आहेत. सदर बस ह्या सकाळी 6, 6, 7, 8, 9, 10 तसेच दुपारी 16पासून तर 9 वाजेपर्यंत ह्या बस असतील. याशिवाय सदर बसच्या बाबतीत त्यांचे वैशिष्ट्य सांगायचे झाल्यास सदर बसमध्ये एकूण 44 सीट अधिक एक चालक आणि एक वाहक असे सीट आहेत. सदरची सीट हे अतिशय आरामदायक आहेत, पुशबॅक आहेत. सदरील बस ही अतिशय लवकर थंड होते. तसंच सदर बसमध्ये सीटच्या मधोमध प्रवाशांच्या सोयीसाठी मोबाईल चार्जिंग सॉकेट दिलेले आहेत. सदर बस ही संपूर्ण 100% इलेक्ट्रिक असल्यानं ही प्रदूषण विरहित आहे. शिवाय सदर बसला पुढील व मागील बाजूस कॅमेरे दिलेले आहेत. बसमध्ये सर्व प्रवासी हे CCTVमध्ये असतील. त्या प्रवाशांच्या मनोरंजनासाठी CCTV पण दिलेले आहेत. इमर्जन्सी प्रत्येक प्रवाशाच्या डोक्याच्या वरच्या बाजूला इमर्जन्सी बटन दिलेलं आहे. प्रवाशांची काही अडचण असेल तर गाडीचा चालक त्याला विचारेल आणि त्याचे काय अडचण दूर करेल. पायाजवळ फुटलॅम्प दिलेला आहे, वर डोक्याच्या वर बाजूला रीडिंग लॅम्प दिलेला आहे. आणि त्या सदर बसमध्ये प्रत्येक प्रवाशांना समजावा यासाठी अनाउन्सिंग सिस्टीम पण आहे. प्रवासी वेळोवेळी चालक वेळोवेळी प्रवाशांना मार्गदर्शन पण करणार आहे. Shivai bus छत्रपती संभाजीनगर ते पुणे मार्गावर धावत असून सदर बसला रुपये 515 हे प्रवास भाडं आहे. करिता सर्व प्रवाशांनी सदर सेवेचा लाभ घ्यावा आणि रापो महामंडळात चालू असलेल्या सर्व सवलती सदर बससाठी सुद्धा लागू आहेत. त्यामुळे महिला सन्मान योजनेतील महिलांनी सुद्धा लाभ घ्यावा, अमृत योजनेतील प्रवाशांनीही लाभ घ्यावा, एवढं मी आवाहन करतो.
Apurva Chalnikar, news 18 lokmat, Chhatrapati Sambhajinagar.